आज मी घेतलेले बटाटे ना इंदूरचे आहेत ना तळेगावचे, फक्त नवीन बटाटे आहेत, तरी सुद्धा इतके सुंदर चिप्स तयार झालेत. बटाट्याचे चिप्स पाडून शिल्लक राहिलेले बटाटे तुम्ही काय करता, तर तो मी टाकून न देता त्याची अशी वेगळी रेसिपी तयार केली आहे. चिप्ससाठी मी बटाटे आधी स्वच्छ पाण्याने धुतले आणि त्याची साल काढून घेतली. साल काढून झाले की बटाटा लगेच पाण्यात ठेवायचा, नाहीतर तो काळा पडू शकतो. आणि त्याचे आता छान असे चिप्स तयार केले. चिप्स अगदी जाडसर करायचे, पातळ चिप्स नाही करायचे. पातळ केला तर लगेच तेलात तळल्यानंतर ते करपतात, तर असे जरासे जाडसर चिप्सच काढायचे. किती सुंदर चिप्स तयार झाले बघा. आता एका पातेल्यात पाणी घेतलं आणि त्यात 1 मिनिटभर अशी तुरटीचा खडा घ्यायचा आणि फिरवायचा आणि त्या पातेल्यात हे चिप्स टाकायचे. हे सगळे चिप्स 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. 3 वेळा वेगवेगळं पाणी बदलून हे धुवून काढायचे स्वच्छ, त्यामुळे त्याचं स्टार्च निघून जातं आणि चिप्स चांगले होतात. आता हे रात्रभर झाकून ठेवले. आता मॉर्निंगला बघूया चिप्स कसे तयार झालेत. आता सकाळची वेळ आहे तर आधी चहा घेणार आणि मगच मी चिप्सकडे जाणार आहे. वाव, छान चिप्स तयार झालेत बघा. असे भरीव झालेत चिप्स, कठीण कठीण झालेत, जाडसर असे कठीण वाटत. पाण्यामध्ये काही स्टार्च राहिलेलं नाही, एवढं मी 2-3 वेळा चिप्स धुतल्यामुळे ना सगळं स्टार्च निघून गेले. आता गॅसवर अर्ध पातेल पाणी घेतलं, त्यात चवीनुसार मीठ घाला. मीठ कमी जास्त आपण कमी पडलं तर नंतर घालू शकतो, थोडी टेस्ट बघून नंतर घालायचं. आणि त्यामध्ये चिप्स घालून घेतले सगळे. 15 ते 20 मिनिटात आपले चिप्स शिजून तयार होतील. चिप्स शिजलेले ओळखायचं कसं, तर ट्रान्सफर होतात, आपला हात त्या चिप्समधून दिसतो आणि सहज कागदासारखे कापले जातात. आता हे नितळून घेऊया. 80% चिप्स शिजवून घ्यायचं, जादा नाही शिजवायचं. आता हे नितळते तोपर्यंत हे शिल्लक राहिलेल्या बटाट्याचे काय केले बघूया चला. तर ते मी बारीक चिरून घेतला. शिल्लक राहिलेला जो बटाटा होता तो रात्रभर पाण्यात होता, तोही नितळत ठेवला आणि सावलीतच कॉटनच्या कपड्यावर वाळत घातला. 20 मिनिटं वाळवायचं, तोपर्यंत मी वरून जाऊन चिप्स घालून येते.
आता हे उन्हातच छानसे चिप्स सगळे पसरून घेतले. खरी कसरत इथंच असते चिप्स वाळवणं, कारण एक एक चिप्स उचलून व्यवस्थित तो पसरावा लागतो. आता हे काप केलेले बटाटे होते ते सावलीमधले, ते सुकलेत, बरंच त्याचं मॉइश्चर सगळं निघून गेलंय. आता ते काढून घेऊया आणि तेलामध्ये तळून घेऊया. कुरकुरीत होऊपर्यंत तळायचं, सोनेरी रंग येईपर्यंत. इतके छान हे सगळे तळून घेतले बघ. आता थोडे शेंगदाणे पण तळून घेऊया, कारण त्याचा चिवडा करायचा आहे. शेंगदाण्याशिवाय चिवड्याला कुठलीच चव नाही. एकदम कुरकुरीत खूप छान चिवडा हा तयार होतोय. किती छान ते काप तळले गेले तो. आता वरून थोडंसं मीठ घालूया. इथे तुम्ही मिरची घालू शकता तळलेली आणि थोडीशी साखर पण घालू शकता त्याच्याबरोबर. तर मी फक्त मिठाचं केलंय. तुम्ही आवाज ऐका किती छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे पॅक बरणीत भरून ठेवूया. खूप छान टेस्टी टेस्टी हा चिवडा घरी तयार करता येतो ह्या पद्धतीनं. आता संध्याकाळची वेळ झाली आणि चिप्स सगळे सुकलेले आहेत. एका उन्हात चिप्स वाळतात तरी सुद्धा त्याला 2-3 ऊन द्यावी लागतात, कारण हे वर्षभर ठेवायचं असतं. हे किती छान सुकून तयार झाले तो. चला आता तळून बघूया कसे झालेत. वाव, किती सुंदर फुललेत बघा. तेलात टाकले की डबल होतात. तोंडाला पाणी सुटलं ना? घरच्या घरी खूप स्वस्तामध्ये चिप्स आपण ह्या पद्धतीने करू शकतो आणि मुलांना खायला देऊ शकतो. ते बाहेरचं विकतच्या खाण्यापेक्षा हे घरच्या घरी अगदी छान चिप्स तयार होतात.